स्व.मोहित मदन राजपूत आमच्या काकाच्या मुलाला मारहाण करून हत्या करण्यात आली. त्याला मृत्यू होऊन एक महिना होण्यात आला आहे, तरी अद्यापपर्यंत आरोपी मोकाट फिरत आहेत. तरी लवकरात लवकर त्यांना आरोपींना अटक करून त्यांना कठोर शिक्षा व्हावी, नाहीतर आम्ही अठरा सप्टेंबर रोजी उपोषणाला बसणार आहे, कारण की आमरण उपोषणाला बसणार आहे. कारण की आज माझ्या काकांसोबत जे माझे भावांची जी सहारा होती ते आज कोणीच उरलेलं नाही आहे. तर त्यामुळे आम्हाला भावाच्या म्हणजे भावाच्या काकाचे मुलं असताना आम्हाला त्यांना सोबत घेऊन आम्हाला हे लढाई जिंकायची आहे. हे आरोपींना आम्हाला अटक करून आणि कुटुंबाला पण धोका आहे, म्हणून हे आरोपी मोकाट जी फिरत आहेत त्यांना लवकरात लवकर शासनाच्या वतीने अटक होऊन त्यांना कठोर शिक्षा व्हावी हीच विनंती करतो.
एक महिना झाला अजून मोकाट फिरते. आम्ही अमरण अमरण उपोषणाला बसायला नाईलाज आहे. आम्ही आमरण उपोषण बसणार आहे.
आम्हाला न्याय पाहिजे.
आम्हाला न्याय पाहिजे. माझा मुलगा आज महिना झाला तरी पोलीस प्रशासन काहीच लक्ष देत नाही आहे. एवढे एवढे लहान लहान पोरं आहेत आमचे, आम्ही काय करावं? आमचे दोघी हात काटले गेले, माझा एकही मुलगा राहिलेला नाही आहे. आम्ही अमरण उपोषणाला बसणार आहे.
चालेल.